मच्छर घरातच काय घराच्या बाहेर देखील दिसणार नाहीत असे पॉवरफुल काही घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सध्या वातावरणाच्या बदलामुळे भरपूर मच्छर होत आहेत आणि त्यामुळेच भरपूर रोगराई देखील पसरते. खूप गंभीर असे आजार मच्छरांमुळे होतात, त्यामुळे घरातून यांना घालवणं खूप गरजेचं आहे. पण आपण केमिकल वापरतो आणि अजूनच त्याचा शरीरावर दुष्परिणाम होतो. पण आज मी तुमच्यासोबत असे पॉवरफुल नॅचरल घरगुती उपाय शेअर करणार आहे ज्यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही, कोणत्याही केमिकलचा आपण वापर करणार नाहीत. आणि हो, व्हिडिओ खूपच यूजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. मच्छर आणि माशा घालवण्यासाठीचा आपला पहिला उपाय इथे आहे. यासाठी मी घेतलेला आहे अर्धा ग्लास पाणी एका भांड्यामध्ये. त्यानंतर आपल्याला मसाल्यामध्ये वापरली जाणारी तेजपत्त्याची पानं घ्यायची आहेत. फ्रेश पानं घ्या ज्यामधून छान सुगंध येत असेल. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कापूर. तर बघा, आता कापूर आपल्या घरी नक्कीच असतो आणि जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, कापूर घरामध्ये जाळल्याने, कापराचा घरामध्ये वापर केल्याने खूप छान पॉझिटिव्ह एनर्जी फील होते, त्यासोबतच दुर्गंधी निघून जाते आणि मच्छर घालवण्यासाठी तर हे अगदी रामबाण आहे. त्यामुळे नक्की कापूर थोडासा बारीक करून यामध्ये टाका. माझ्याकडे पावडर होती तर मी ती वापरलेली आहे. त्यानंतर बघा, आपल्याकडे असणाऱ्या डांबर गोळी आपण जर वापरली तर याचा देखील भरपूर फायदा होतो. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, त्याऐवजी तुम्ही जी कडुलिंबाची पानं असतात ना ती या पाण्यामध्ये टाका, म्हणजे तुमचं काम होईल. डांबर गोळी असेल तर अजूनच चांगलं. तर इथेही एखाद्या भांड्यामध्ये जर आपण याला बारीक करायला गेलं तर त्या भांड्याला थोडा वास लागतो, त्यामुळे मी पेपरमध्ये याला असं घेऊन थोडंसं बारीक करणार आहे. जास्त बारीक पावडर नाही झालं तरी काहीच हरकत नाही, थोडंसं मोठं मोठं जरी राहिलं तरी चालेल. फक्त याला आपल्याला ना या भांड्यामध्ये टाकायचं नाही, याला आपण थोडंसं बाजूला ठेवूयात, पुढच्या प्रोसेसमध्ये आपण याला वापरणार आहोत. तर आता इथे बघा, एक इथे मी नेफ्थलीनची ही डांबर गोळी वापरलेली आहे. तर आता हे भांडं आपण गॅसवरती ठेवून याला छान गरम करून घ्यायचं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघू शकता मी याला छान एक दोन उकळीपर्यंत गरम करून घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे असा हा घरगुती उपाय आहे. मच्छर आणि माशा तर घरातून जातातच, त्यासोबतच घरातून दुर्गंधी निघून जाते. खूप छान रूम फ्रेशनर सारखं हे काम करतं. आत्ताच मी जेव्हा याला बनवत आहे ना, एवढा छान सुगंध येत आहे यामधून. नक्कीच तुम्ही याला एकदा बनवून बघा. जसं आता पावसाळ्यामध्ये कसं वातावरणामुळे अजिबात घरामध्ये ऊन येत नाही, कुमट दबट असा वास यायला लागतो, तर तो वास घालवण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता बघा, याला मी असं पानं जे आहे ते बाजूला काढलेली आहे, तुम्ही गाळून देखील याला घेऊ शकता. आणि त्यानंतर आता हे जे आहे ह्या डांबर गोळीला आपण यामध्येच टाकणार आहोत. याला मिक्स करण्यासाठी मी असं भांडं वापरलेलं आहे जे मी खाण्यापिण्याच्या गोष्टीमध्ये वापरत नाही, तर असंच एखादं भांडं वापरा, नाही तर याचा वास जो आहे ना डांबर गोळीचा तो त्या भांड्याला थोडे दिवस राहतो धुतल्यानंतरही, त्यामुळे या फक्त गोष्टींची काळजी घ्या. तर आता बघा, याला छान मिक्स व्हायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे याला थोडंसं तुम्ही हलवून देखील मिक्स करू शकता, पण काहीच गरज नाही. यामध्ये हे असं पावडर टाकायचं आणि त्यानंतर एखादी स्प्रे बॉटल घ्यायची. तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल नसेल तर तुम्ही आपली पाण्याची बॉटल घ्या आणि त्याच्या झाकणाला गरम एखादी टोकदार वस्तू करून छिद्र पाडा, आपली स्प्रे बॉटल तयार होते. किंवा रिकामी एखादी सॅनिटायझरची बॉटल असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता. तर आता बघा याला मी पूर्ण असं या बॉटलमध्ये काढून घेणार आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आता आपण याला कधी कुठे कसं वापरायचं हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि हा उपाय तुम्हाला करायचा नसेल तर अजून मी तुमच्यासोबत एक दोन उपाय शेअर करणार आहे. यापैकी तुम्ही कोणताही उपाय करू शकता, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. कोणत्याही केमिकल शिवाय तुम्ही घरातून मच्छर घालवू शकता. आणि आजकाल केमिकल जे आहे म्हणजे जे बरेच असे लिक्विड मिळतात मच्छरचे, तुम्ही पाहिलं असेल खूप महाग आहेत ते आणि लवकर संपतात, पण त्याचा रिझल्टही लॉंग लास्टिंग नसतो. पण हा उपाय तुम्ही करा, तुम्हाला याचा खूप लॉंग लास्टिंग असा रिझल्ट मिळेल. बऱ्याच वेळा घरामध्ये असे काही आपण प्लांट्स लावतो, झाडं असतात, तर त्यामुळे देखील मच्छर होतात. तर या ठिकाणी देखील आपल्याला स्प्रे करायचा आहे. संध्याकाळी झोपण्या अगोदर तुम्ही घरामध्ये थोडासा याला स्प्रे करा, दिवसा देखील करू शकता. बाहेर ओपन एरिया असेल तर तिथे देखील हा स्प्रे करा, म्हणजे बाहेर जे मच्छर आहे ते देखील मरतील आणि यामुळे घरातच काय घराच्या बाहेर देखील तुम्हाला मच्छर दिसणार नाहीत. आणि अगदी दोन तीन दिवस याचा इफेक्ट राहतो, त्यामुळे जास्त देखील हे लिक्विड तुम्हाला लागत नाही. आणि एकदाच बनवून ठेवलं तर महिना दोन महिने देखील हे लिक्विड तुम्ही वापरू शकता. यानंतरचा आपला जो दुसरा उपाय आहे त्यासाठी बघा इथे मी मातीचं एक भांडं घेतलेलं आहे. तुम्ही एखादी स्टीलची खराब प्लेट घ्या किंवा एखादा दिवा जरी घेतला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला थोडासा कापूस घ्यायचा आहे. अर्धा कापूस मी असा खाली ठेवलेला आहे. तेजपत्त्याची आपल्याला काही पानं घ्यायची आहेत, फ्रेश पानं घ्या. तेजपत्त्याच्या पानाचा खूपच प्रभावी असा रिझल्ट येतो आणि लवकर इन्स्टंट रिझल्ट येतो, त्यामुळे मी तेजपत्त्याची पानं नेहमी वापरते. त्यानंतर वाळलेली कडुलिंबाची पानं आपल्याला घ्यायची आहेत आणि त्याला आपण असं टाकायचं आणि आपला जो कापूस आहे तो देखील मधोमध आपण अशा प्रकारे ठेवायचा. आता बघा ह्या उपाय तर खूप जुना आहे आणि प्रभावशाली पण आहे, पण काय होतं बरेच जण केमिकलकडे जास्त झुकतात पण असे घरगुती उपाय करत नाहीत, जे की चुकीचं आहे. घरामध्ये जर वृद्ध माणसं असतील, लहान मुलं असतील तर आपण घरगुती उपायच केले पाहिजेत, जेणेकरून त्यांच्या शरीरावर कोणताही दुष्परिणाम होऊ नये केमिकलचा. आणि यामुळे कसं पैशांची बचत तर होतेच, त्यासोबतच इतर भरपूर देखील फायदे होतात. तर आता बघा याला मी मधोमध असा कापूर ठेवलेला आहे. कापूर नसेल ठेवायचा तर आपण वाळलेलीच पानं वापरलेली आहेत, त्यामुळे खूप छान हे जळतात. पण कापूर जाळल्याने जसं की मी म्हणलं एक दुर्गंधी जाते, पॉझिटिव्ह एनर्जी फील होते, त्यासोबतच फ्रेश वाटतं. त्यामुळे मी कापूर नेहमी थोड्या असा प्रकारे जाळते. आपण देवघरात तर जाळतोच, पण घरामध्ये देखील याचे भरपूर फायदे आहेत. तर आता बघा याचा जो धूर आहे ना, याच्या धुराने आपल्या घरातील पूर्ण मच्छर निघून जातात. छोटे छोटे चिलट जे असतात, माशा, त्या पण निघून जातात. आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळच्या वेळी. आणि यामध्ये कसं वाळलेल्या गोष्टी टाकलेल्या आहेत आणि कापूस आहे, त्यामुळे खूप छान हा पूर्ण भाग असा जळतो आणि जळत असतानाच थोडा थोडा धूर येतो. त्यासोबतच जळल्यानंतर देखील यामधून खूप असा धूर होतो, जेणेकरून थोडासाच हा उपाय आहे पण पूर्ण अख्खं तुमचं मोठं घर असेल ना तो देखील भाग पूर्ण कव्हर होतो. याच्या धुराच्या वासाने अजिबात घरामध्ये मच्छर दिसत नाहीत. एकदा नक्की करा. लहान मुले झोपण्या अगोदर देखील तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही दुपारी झोपण्या अगोदर, रात्री झोपण्या अगोदर हा उपाय करा, म्हणजे तुम्हाला कमालीचा रिझल्ट जाणवेल. हा उपाय करत असताना घरातील दरवाजे खिडक्या बंद करायच्या आणि त्यासोबत स्वच्छता ठेवा. आजूबाजूला कुठे पाणी साचले असेल ते फेकून द्या, म्हणजे परत मच्छर होणार नाहीत. आणि स्वच्छता तर ठेवली तर नक्कीच आपल्याला भरपूर असा फायदा होतो. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्या. आता आपला जो तिसरा उपाय आहे मच्छर घालवण्यासाठीचा, त्यासाठी मी इथे लिंबाचा रस घेतलेला आहे. थोडासा मी अगोदरच एक दोन लिंबू रस पिळून वाटीत काढून ठेवला होता, तर तोच रस मी इथे वापरत आहे. थोडासा रस घ्यायचा, त्यानंतर थोडासा कापूर घ्यायचा, बारीक करून यामध्ये टाकायचा आणि हे तुम्ही एखाद्या छोट्या बॉटलमध्ये लिक्विड भरून देखील ठेवू शकता. कुठेही प्रवासामध्ये इकडे तिकडे तुम्हाला सहज घेऊन जाता येईल. म्हणजे कसं तुम्हाला वेगळं असं काही विकत घ्यायची गरज नाही किंवा मच्छरांपासून तुम्हाला नेहमीसाठी सुटका मिळेल. माझा तर सर्वात आवडता आणि सोपा उपाय आहे. आता बघा, जे लिंबू आहे त्याच्या रसामध्ये आपल्याला कापूर व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि हे लिक्विड तुम्ही कपड्यावरती, मुलांच्या त्वचेवरती किंवा हातापायाला असं थोडंसं लावायचं, अगदी असं नाही की पूर्ण लोशनसारखं लावायचं, थोडंसं असं लावायचं, डॉट जरी दिले तरी चालतील. याच्या वासाने एकही मच्छर त्यांच्या आजूबाजूला देखील दिसणार नाही. जसं की मी म्हणलं, याला कुठेही बॉटलमध्ये घेऊन तुम्ही प्रवासामध्ये बाहेर कुठेही जाऊ शकता. कमालीचा तुम्हाला रिझल्ट मिळेल. खूपच छान प्रभावी असा इन्स्टंट रिझल्ट मिळतो. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला सर्वात जास्त कोणता उपाय आवडला ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. लवकरात लवकर मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येईल. धन्यवाद.